मोहोळमध्ये सहविचार बैठक पार पडली. पक्षीय कार्यकर्ते व इतर मान्यवर दीपक मेंबर, सीमाताई पाटील, काकासाहेब साठे, राया परिवार, सचिन जाधव, विजयराज डोंगरे, मनोहरभाऊ डोंगरे, अशोक बापू भोसले, नरसिंह पाटील, गोपाळ पाटील, नवनाथ अवताडे, राम पाटील इतर मान्यवर हजर होते.
ज्या दिवशी काकाच्या आमदार साहेबांचा दौरा होता, काका काके गेले आणि आम्ही बंड शिवसैनिकांनी पुकारलं. का पुकारलं? तर त्या ह्याच्यावर बॅनरवर त्या कोणत्या सभेत काय कुणाचे बॅनर मोठे हे तुम्ही केलं आणि त्या गाडीवर काय तर म्हणून भाऊ तिकडे गेले, ज्येष्ठ नेते आमचे पितृतुल्य काका तिकडे गेले. अहो, माझ्यासारखे नेतृत्व आम्ही तिघांना जिल्हा गाजवलेले नेतृत्व आहे. तो मोहोळ तालुक्याचं द्या सोडून तर आम्ही तिघांनी जर पन्नास काढलं तर जिल्ह्याच्या जिल्हा परिषदवर सुद्धा भगवा पडतोय. तुमच्या साक्षीने सांगतो, आम्ही कमजोर नाही. काकांनी जिल्हा अध्यक्षपद सांभाळलेला आहे, काका जिल्हा परिषदचे अध्यक्ष झालेला आहे आणि काकाच्या आधी काका चिठ्ठीवर गेले, पण मला त्यांनी निवडून आणलेलं आहे. आम्ही अशी धुरंधर माणसं आहे. आज भाऊ आहे, भाऊ किती मोठं योगदान आहे. भाऊ आपल्या जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष होते. राजन पाटील तीनदा निवडून आला ना, तिथं हात लागलाय. त्या मागचे सूत्र कोणाच्या हातात होते? तर मनोहरभाऊच्या हातात होते. पहिल्यांदा कोणी निवडून येणार असं आणला असेल, मी सुद्धा त्यावेळेला राजन पाटलाच्या आणि निंबाळकर नानाच्या विरोधात शिवसेनेचा धनुष्यबाणावर निवडणूक लढवून एकोणीस हजार सातशे मतं एकाकी मला पडली होती. मला कोणी ओळखायचं सुद्धा नव्हतं. पण खऱ्या अर्थानं वैराट भागातलं मतदान राजन पाटलाच्या मागे.